नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मधल्या वेळेत भूक लागल्यावर मुरमुऱ्याचा छान असा झटपट तयार होणारा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ करायला एकदम सोपा आहे आणि झटपट तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम मुरमुरे घेतले आहेत. आता हे सर्व मुरमुरे एका खोलगट पातेल्यामध्ये घ्यायचे आणि आता यामध्ये पाणी टाकून एक ते दोन मिनटं आपल्याला हे मुरमुरे भिजत ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित वरखाली मुरमुरे करून छान असे भिजत ठेवायचे. तरी ते दोन मिनटं मुरमुरे छान असे भिजलेले आहेत. आता हे पाण्यातून काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबून हे मुरमुरे एका चाळणीत टाकायचे, त्यामुळे यातलं सर्व पाणी निथळलं जाईल. तर अशाच पद्धतीने सर्व मुरमुरे काढून घेऊयात. तर इथे सर्व मुरमुरे चाळणीत काढून झालेले आहेत. आता आपल्याला यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो तोही बारीक चिरून घेतला आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात, चार ते पाच लसूण पाकळ्या त्याही छान अशा बारीक चिरून घ्यायच्यात, थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर आणि आवडीनुसार शेंगदाणे घ्यायचे. तर आता कढईत दोन ते तीन पळी तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि आता तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे मोहरी टाकायची. आता जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये लसूण टाकायचा आहे. लसूण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं लसूण छान असा परतलेला आहे. तर यामध्ये कढीपत्ता टाकायचा, शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आणि आता यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्यात. मिरच्याही छान अशा परतल्या की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि आता हा सर्व कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता इथे कांदा छान असा परतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे मीठ छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोही एक मिनिटभर परतून घ्यायचा.
तर इथे टॅमॅटो परतून झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकायची. हळद मिक्स करून घ्यायची. आणि आता इथे हळद छान असे मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता ही कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर मिक्स करून झाले की चाळणीतले मुरमुरे व्यवस्थित असे मोकळे करून घ्यायचे आणि आता हे मुरमुरे यामध्ये टाकायचे आणि आता मुरमुरे छान यामध्ये मिक्स करून परतून घ्यायचे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनिटासाठी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि आता इथे दोन ते तीन मिनटं मी मुरमुरा छान असा परतून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि मस्त आपला हा मुरमुऱ्याचा पदार्थ तयार आहे. तर याला सुशीलाई म्हणतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.